नमस्कार मित्रांनो, चवीला प्रवासमध्ये आपलं स्वागत आहे. मी रोहित, माझ्यासोबत आहे सिद्धराज.
नमस्कार.
तर आज आम्ही आलेलो आहोत अस्सल मराठमोळी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी.
Kharvas रेस्टॉरंट कामोठे येथे. तर चला, तुम्ही येताय आमच्यासोबत.
चला तर मित्रांनो, थालीपीठ आणि बटाट्याचे काप खरवस रेस्टॉरंट इथे आलेले आहेत. स्टार्टर म्हणून त्यांनी पाठवलेलं आहे आणि आम्ही आता ते ट्राय करणार आहोत. कसं आहे तुम्हाला सांगतो. बघू शकता थालीपीठ आलेलं आहे, तुम्ही दही दिलेलं आहे त्यांनी आणि ठेचा दिलेला आहे आणि त्यांनी हिरवी चटणी आणि बटाट्याचे काप आलेले आहे.
तर हे काप मला डिफरंट वाटतात. तर हे असे नॉर्मल कुठे भेटत नाही आहेत बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये.
हो हो, आपण नाही पाहिलं तसं.
तर हे फर्स्ट ट्राय करूया रोहित आपण.
हो,
खूप छान प्रकारे त्यांनी फ्राय केले त्याला आणि त्याच्यात मसाले पण
ह्याला र रव्याचं रव्याचं कोटिंग आहे याला.
छान प्रकारे केले. तर चला असंच खातो चटणीसोबत.
असंच खाऊन ना, ह्याचं जे कोटिंग आहे ते तिखटवालं आहे आणि क्रंची आहे, तिखट भेट आहे याला.
क्रंची आहे आणि छान प्रकारे त्यांनी हे केलं. टेस्टी पण आहे आणि क्रंची असल्यामुळे ना मजेदार आहे ते.
चटणीवर चांगलं लागतं. मेन म्हणजे तिखट आहे
आणि मे बी हां चटणीसोबत थोडंसं तिखट बॅलन्स होतं आहे, बट मला वाटतं तू जसं डायरेक्ट खाल्लं ते तिखट एक्स्ट्रीम आहे,
आणि थोडं कुरकुरीत आहे. म्हणजे बाहेरचं आवरण आहे ते कुरकुरीत आहे. बटाटा शिजलेला आहे त्यामुळे थोडा मऊ आहे, पण थोडा तिखटदार तिखट टाईपचा आहे.
मजेदार आहे.
मजेदार आहे. मग हा मला तर आवडलं.
दाताखाली ते रवे चांगले येतात, क्रंचीनेस तो मजेदार आहे.
रव्याचा जो क्रिस्पीनेस येतोय तो छान लागतो. तर आता थालीपीठ ट्राय करणार आहोत. पाहू शकता त्याचा शेप तुम्ही, कॅमेरामॅन हां पाहू शकता, मोठा आहे. ठेचा पण दिलेला आहे त्यांनी.
घट असं एकदम जाडसर आहे थालीपीठ हे.
तर थालीपीठ हे ॲक्च्युली खरड्यास आणि दही हे मिक्स करून खायचं असतं, याची एक मजा वेगळी असते.
हम्म.
तर हे खरडा घेतला आहे मी आणि हे दही,
मी असंच खाल्लं सिद्धराज, असं पण खूप उत्कृष्ट आहे, चव छान आहे. असं म्हणजे गरज नाही वाटली मला की खरडाबरोबर खावं किंवा दह्याबरोबर खावं.
त्याचा तिखट आहे आणि दही दही थंड आहे, तो तो प्रॉपर कॉम्बिनेशन होतं आहे. आणि थालीपीठ जड आहे, त्यामुळं तो मस्त परफेक्ट असं कॉम्बिनेशन झालं आहे आणि टेस्ट चांगली आहे त्याची, मला आवडली हे टेस्ट.
हम्म. तर ठेचाबरोबर खाऊन बघितलं मी, खूपच तिखट आहे. ठेचा खूप त्यांचा तिखट आहे. ज्यांना तिखट टाईपचा हवं आहे थालीपीठ, त्या त्यांच्यासाठी ठेचा आणि थालीपीठ खावा, मस्त आहे.
ठेचा आणि दही हे मिक्स करून खाऊन तुम्ही टेस्ट सांगा बघा तुम्हाला कशी आवडते.
हम्म.
मला तरी अशी आवडते. आणि खरं तर थालीपीठ असं खावं, बट जसं प्रत्येका टेस्ट बड वेगळी असते.
एक वेगळा अल्टरनेटिव्ह चांगला आहे सिद्धराज.
हां,
ज्यांना भाकरी खाऊन कंटाळा आला किंवा चपाती खाऊन कंटाळा आला, त्यांनी थालीपीठ असं मागू शकता आणि खाऊ शकता. इवन हे विदाऊट ठेचा आणि विदाऊट दही पण छान लागतं. आता दही स्वतःची एक चव आहे, त्यात वेगवेगळे त्यांचे इन्ग्रेडियंट्स आहेत, त्यामुळे स्वतःची त्यांची चव असल्यामुळे खूपच छान आहे. तुम्ही नक्कीच हे पण ट्राय करू शकता. भाकरी आणि चपातीला चांगला अल्टरनेटिव्ह आहे. तर हे आम्हाला आवडलेलं आहे.
आणि एका माणसासाठी इनफ आहे ते, खूप जड आहे ते, त्यामुळं भरपूर आहे.
हां, एका माणसासाठी क्वांटिटी मोर दॅन इनफ आहे, छान आहे
तर छान आहे टेस्ट, ट्राय करून सांगा कमेंटमध्ये कसं वाटते तुम्हाला.
नक्कीच.
आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपली पुरणपोळी थाली येते जी की स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी आहे. तर भेटू आता.
तर खरवस स्पेशल पुरणपोळी थाळी आणि गावरान थाळी मित्रांनो आलेली आहे. तर आता आम्ही खाऊन तुम्हाला सांगतो कशी आहे. तर मी पुरणपोळी थाळीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगतो. पुरणपोळी आहे, प- पापड आहे, भजी आहे, बटाट्याची भाजी आहे, गुळ गुळवणी आहे, दूध आहे आणि आमटी आहे, इंद्रायणी भात आहे आणि गावरान थाळी.
आणि गावरान थाळीमध्ये इथं बघू शकता भाकरी आहे, पिठलं आहे, वरण आहे, मसाला वांगा आहे, भरीत आहे, दही, इथे इंद्रायणी भात आणि गुलाबजामुन आहे स्वीट, आणि इथे पापड आणि ठेचा दिला आहे. तर अस्सल गावरान थाळी दिलेली आहे त्यांनी गरम गरम.
नक्कीच सिद्धराज, कुठून सुरुवात करूया?
तर आपण गावरान थाळीपासून सुरुवात करू. तर चल, गरम गरम भाकरी आहे आणि भाव भाकरी पण साईज मोठी आहे त्याची चांगली.
चला गावरान थाळी खाऊन दाखव. ज्वारीची भाकरी आहे.
अँड मी मसाला वांग्यासोबत ट्राय करतो आता. मसाला वांगा त्यांनी खूप छान प्रकारे मसाला त्याचा दिसतोय.
मी पिठल्यावर खाऊन बघितलं, पिठलं हे एकदम ओलसर आहे. जे आपण घट्ट आपण असतं ढिकळ्यावालं तशा टाईपचं नाही आहे. कन्सिस्टन्सी आहे, तर थिकनेस आहे, त्यामुळे छान लागते ते. आणि मेन म्हणजे कमी तिखट आहे, त्यामुळे चांगला त्याचा फ्लेवर लागतो तो. मला तर आवडलेलं आहे, पिठलं छान आहे.
तर मी वांग्यासोबत ट्राय केलं. मसालेदार वांगा आहे आणि शेंगदाणा आणि बाकीचे जे मसाले आहेत ना ते त्याचा त्यांनी प्रॉपर मसाला केला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आहे. वांगं पण चांगलं शिजलं आहे त्यांचं. मसाला वांग अप्रतिम.
भरीतवर खाऊन बघतो,
मी पिठल्यासोबत ट्राय करतो.
तिखट आहे एकदम भरीत. आणि मेन म्हणजे यांनी कांदा कोथिंबीर जी वरतून टाकली, कच्चं आहे. काही काही ठिकाणी फ्राईड असतं भरीत, तसा कांदा आणि कोथिंबीर, तसं नाही, यांचं रॉ आहे, कच्चा आहे कांदा आणि भ कोथिंबीर, त्यामुळे ते छान असा क्रंचीनेस येतो कांद्याचा आणि थोडंसं तिखट आहे, त्यामुळे खूप छान लागते तो. भरीत पण मला आवडलेलं आहे, छान चव आहे, मराठमोळी चव आहे.
मी पिठल्यासोबत ट्राय केलं. रोहित बरोबर बोलला की पिठलं त्यांनी म्हणजे काही ठिकाणी गाठी वगैरे होतात, तर यांनी कन्सिस्टन्सी आहे यांच्या पिठल्यामध्ये, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी एकसारखं पिठले. सो टेस्ट त्याची चांगली आहे आणि तिखट कमी आहे, त्यामुळे भारी लागते ते भाकरीसोबत.
बरोबर,
अशा तऱ्हे माझं भरीतसोबत मी ट्राय करतो.
हो
भरीत त्यांनी खूप चांगलं हे दिलं आहे, दिसतंय तरी असं. त्यांनी खूप हाताने बनवलेलं दिसतंय भरीतचं हे, त्यामुळं हा हा
हो, त्यामुळे ते लच्छे असे पडतात वांग्याचे.
चल.
मी मी मसाला वांगं खातो.
भरीतमध्ये आहे ना त्यांचा जो बर्निंगचा फ्लेवर आहे ना तो खुलून येतोय.
हो हो, ते बरोबर आहे.
आणि बरोबर बोलला की कांदा त्यांनी कच्चा टाकलाय. भरीत छान आहे आणि तिखटदार भरीत आहे, म्हणजे की बॅलन्स करतोय, कमी तिखट, मीडियम तिखट आणि तिखट, प्रॉपर बॅलन्स हा ताट दिलाय त्यांनी, छान आहे.
मसाला वांगं पण ॲक्च्युली तिखट आहे. जो मसाला आहे तो शेंगदाण्याचा कूट कूटचा मसाला आहे, खूप छान आहे तो. फक्त थोडं तिखट आहे, ज्यांना थोडं की तिखट आवडतं त्यांनी नक्की ते मसाला वांगं पण त्यांना नक्की आवडेल. मला देखील आवडलेलं आहे. जे आपण घर घर घरामध्ये खातो तशा टाईपचंच आहे हे मसाला वांगं. खूप अशी मराठमोळी चव बोलतात ना तशा टाईपचंच आहे हे गावरान थाळी. छान आहे, मला तर आवडलेले आहे.
इंद्रायणी भातसोबत वरण राहिले तर ते ट्राय करू.
हा, ते ते मेन आहे इंद्रायणी राईस.
ॲक्च्युली इंद्रायणी भात आहे ना हा ॲक्च्युली असा थोडासा चिकट टाईप असतो, तर तो असा वरण भात वगैरे ह्या ह्या गोष्टींसोबत तो चांगला लागतो.
हो,
बघा किती तिक हे आहे, चिकटपणा आहे त्याचा.
छान लागतो, तिखट पण आहे बरोबर.
तर वरणासोबत ट्राय करतो.
मस्त भात एक नंबर, अतिशय बॅलन्स ताट आहे, खूप चांगल्या प्रकारे यांनी दिलं आहे, टेस्टी जेवण आहे. तुझं काय सांग?
मला तर आवडले थाळी. तू बोलला आणि इंद्रायण राईस त्याबरोबर मस्त कॉम्बिनेशन आहे.
मस्त आहे,
वरण आणि इंद्रायण राईस प्रॉपर आहे. मी फक्त वरण खातो कारण का अजून पुरणपोळी थाळी खायची. हम्म. वरणाला पण एक ॲक्च्युली सिद्धराज चव आहे, तिखट नाही, थोडं
चव आहे आणि ते इंद्रायणीसोबत मस्त लागतं,
पिठी वळ पिठी डाळ बोलतो ना, पिठी डाळ तशा टाईपचं आहे, थोडंसं खारट आहे, पण ते छान लागते कॉम्बिनेशन. हे सगळं हे दोन्ही पदार्थ तिखट आणि वरण एकदम कमी तिखट, प्रॉपर बॅलन्स होतं. छान असं वरणाची पण चव आवडली आहे. आणि इंद्रायण राईस वा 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 स्वर्गच आहे. छान आहे ती म्हणजे गावरान थाळी.
बॅलन्स बॅलन्स झाले सगळं.
ज्यांना असं मराठमोळी जेवण जेवायचं आहे ओकेजनली किंवा असं आवडी आवडीने नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करू शकता आणि गावरान थाळी तुम्ही खाऊ शकता. तर गावरान थाळी खाऊन झालेली आहे. आता आम्ही स्पेशल पुरणपोळी थाळी खाणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत कशी आहे.
तर बघूया याची टेस्ट कशी आहे.
हो,
याच्यात पण यांनी सगळं दिलं आहे व्यवस्थित. तर
पुरणपोळी पहिली पोळी खाऊया.
वा, पोळी तोडतानाच कळते की खूप मुलायमदार आहे.
मऊ आहे, मुलायमदार आहे.
तर पहिला घास मी दुधासोबत खातो. तर खरं तर पुरणपोळी अशी खायची असती,
नाही बरोबर आहे, शास्त्र असतं ते दुधावर खावं.
शास्त्र असतं ते.
पण मला बोलायचं मी अशीच खाल्ली, एवढी सुरेख आहे, तू दुधावर खाल्ली, वा ते तर भारीच लागणार.
वा, सुरेख नाही, स्वर्ग आहे भाई. काय टेस्ट आहे, एक नंबर, मस्त आहे.
अरे मला तर इतकी अशीच आवडली की मला कशाचीच गरज वाटत नाही आता
काय बोलू, एवढंसं त्यांनी पुरण भरून केले, तूप टाकलं त्याच्यावरती आणि असं भाजले ना परफेक्ट त्यांनी, कुरकुरीत ते असं वरचा लेअर तो आपला असतो पोळीचा,
पोळीचा जो वरण आहे. आणि अजून सिद्धराज अजून त्यात एक आहे की काय काय ठिकाणी पोळी ही थोडी अतिगोड असते, ती अतिगोड नाही, प्रॉपर बॅलन्स आहे, जास्त पण गोड नाही आहे.
अप्रतिम
तर कधी कधी कसं असतं, पहिलाच घास खाल्ला की एकदम खूप गोडसर पण आहे, असं नाही आहे, प्रॉपर बॅलन्स आहे, छान आहे. त्यात जो तो तुप तुपाचा जो फ्लेवर येतो मस्त आहे, उत्कृष्ट पु पुरणपोळी आहे. मी मी बोलतो शास्त्र असतं खावं दुधाबरोबर किंवा आमटीबरोबर खावी आणि गुळवणीबरोबर पण खा खावीच पो पुरणपोळी, पण तुम्ही अशी पण खाल्ली ना खूपच छान लागेल.
अप्रतिम.
मी अशीच दोन घास खाल्लेले आहे. मी आता आमटीबरोबर खाऊन सांगतो कसे, तू गुळवणीबरोबर आणि ह्याच्यावर खाऊ शकतो,
तर तर काय सांगू, म्हणजे पहिला घास खाल्ला ना एक समाधान जे भेटतं ना, ते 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 टच केले या या थाळीने.
खूपच छान आहे.
तर मी आता गुळवणीसोबत करतो खातो,
आमटी पण मस्त आहे यार सिद्धराज. आमटीचा जो तिखटपणा आहे खूपच खूपच छान आहे.
मस्त लागते. गुळवणी गोड आहे चांगलीच, आणि त्याच्यात पण त्यांनी तूप टाकलं, सो त्यामुळं टेस्टी लागतं.
हा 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 आमटी एकदम झटका आहे, तिखट तिखट आणि गोड प्रॉपर कॉम्बिनेशन आहे. आमटी आणि पुरणपोळी पण जबरदस्त आहे. म्हणजे काय शब्द संपलेत माझे तर ॲक्च्युली. तू पण आमटी पिऊन बघ.
आणि आमटी खरं तर पुरणपोळीच्या थाळीमध्ये ना ही आमटी प्यायची असते, गरम गरम खूप चांगलं असते.
हो, प्यायची असते. माझा तिथे चमच्याकडे चाललेला पण नको बोललो, आपल्या ट्रेडिशनलनुसार पिऊया,
हे शास्त्र आहे मित्रांनो, हे शास्त्र आहे.
हे शास्त्र आहे म्हणून ते फॉलो करूया बोललो.
स्पून वगैरे ठीक आहे, बट असं खाल्ल्याशिवाय ना तुम्ही जे घरी खाल्ल्याची जी फिलिंग आहे ना ते लाज सोडून द्यायची मित्रांनो.
मनाला लागत नाही,
आपलं आपण आपल्या समाधानाने खायचं.
परंपरेनुसार खाल्लं पाहिजे
आणि हे खाल्ल्यावरती जर तुम्हाला मजा येत असेल ना तर असंच खावा, पुन्हा कोण काय बघेल किंवा कोण काय म्हणून लाजू नका. आम्ही पण हे फॉलो करतो की चमचा वगैरे ठीक आहे, बट
नक्कीच. आणि ही तुम्ही थाळी खाल्ली ना, खायची आणि झोपून जायचं.
एक नंबर म्हणजे अप्रतिम आहे. ह्या थाळीनी माझं मन जिंकलं आहे वैयक्तिक. खूप चांगलं आहे, मस्त टेस्ट आहे या थाळीची. मी माझं पर्सनल रिकमेंडेशन असेल तुम्हाला सगळ्यांना की ही थाळी अवश्य ट्राय करा एकदा तरी. एकदा ट्राय केली ना तुम्ही अवश्य नक्की परत ट्राय करत राहाल तुम्ही. काय म्हणायचं रोहित?
हो नक्कीच. मी आता फक्त इंद्रायणी राईस राहिला आहे, मगाशी मी खाल्ला नाही, ते बरं खाऊन बघतो. खूप असं चिकट आहे. तिथे तू गुळवणी पिली नाही, ती पण ती हां ती ट्राय केली, खूप छान आहे ना असे
हा नाही, गुळवणी पोळी ट्राय केली मी, मस्त आहे, मस्त आहे. आणि याच्यात पण त्यांनी तूप टाकले ना, तो काय म्हणजे शब्द नाहीत रोहित खरंच या थाळी पुढं. आणि वर्थ it आहे थाळी ही. अगदी सणवाराला जे आपण घरी खातो ना ती ती या थाळीमध्ये आहे टेस्ट घरगुती आहे. मस्त थाळी आहे.
पडलं उत्साह मला थांबवला.
हळूहळू तुझे उत्साह मला दिसतोय.
मस्त इंद्रायणी राईस आणि आमटी कॉम्बिनेशन परफेक्ट आहे. खूपच बोलला तसा चिकट आहे राईस. दोन्ही राईस दोन्ही थाळ्यामध्ये राईस हा सेमच असणार आहे. छान लागतंय इंद्रायणी राईस आणि आमटी हे कॉम्बिनेशन परफेक्ट जात आहे.
आमटी भात हे पोळीचं एक म्हणजे एक मेन अजून एक सेकंड मेन पदार्थ आहे जे की लोकांना आमटी भात आवडतो.
प्रॉपर कॉम्बिनेशन लागतं आहे. पोळीच आपला जो खातो आपण,
तर मी हातानं खातो हे,
खूप छान आहे. मला असं वाटतं कधी हा आता व्हिडिओ बनवून आपण कधी संपवतोय सिद्धराज
मस्त आहे आमटी भात आणि कुरडी. तर मस्त म्हणजे काय याच्या पुढे काय नाही, याच्या पुढे म्हणजे शब्दच नाहीत आता आमच्याकडं.
शब्द नाही.
खूप छान प्रकारे यांची थाळी आहे, मस्त.
खेकडा भजी पण दिले, त्या ह्याच्याकडे लक्षच नाही मित्रांनो. बघा, हे खेकडा भजी दिले, बटाटा दिलाय, पण पण घायल केलं मला पुरणपोळीने आणि या दोनच पदार्थ आहेत हे, बाकी तिकडे काहीच लक्ष जाईना.
बटाटा बटाटा तर मी खाणारच नाही याच्यासोबत.
खूप छान आहे पुरणपोळी. नक्कीच तुम्ही पण इथे आला ना, माझं रेकमेंडेशन आहे पुरणपोळी थाळी नक्कीच ट्राय करा. युनिक आहे असं, म्हणजे पुरणपोळीचा जो टेस्ट आहे ना खूपच अशी युनिक आहे, छान आहे. नक्कीच तुम्ही इथे भेट द्या आणि ही पुरणपोळी थाळी नक्की ट्राय करा.
तर मित्रांनो पुरणपोळी थाळी खाल्ली आम्ही, खूप सुरेख होती, खूप छान. डोळ्यावरती झोप आली अशी, असं एक समाधान होतं त्या थाळीचं खाऊन. तर आता त्यांनी पियुष दिले, तर याची टेस्ट पण सांगतो तुम्हाला.
हम्म. अ, कमी गोड आहे रोहित आणि याच्यामध्ये इलायचीचा फ्लेवर आणि केशर आहे. इलायची आणि केशर, इलायची त्यांनी अ, हे केलं, इन हाऊस बनवले, सो त्यामुळे मसाला त्यांचा जाणवतोय पिताना. अ, चांगली टेस्ट आहे.
नक्कीच ही ही ड्रिंक पण तुम्ही ट्राय करू शकता.
हां, गुड गुड टेस्ट आहे माझ्याकडनं, पण ट्राय करा तुम्ही.
पण
पण पुरणपोळी थाळी मी अजून एकदा सांगतो, एक नंबर, कुठेही भेटणार नाही तुम्हाला.
माझे रेकमेंडेशन आहे तेच आहे, माझे रेकमेंडेशन तेच आहे की इथे आल्यावरती नक्की कोणती तरी एक थाळी खावा. आम्ही स्पेशली बोलतो पुरणपोळी थाळी खावा, तुम्हाला गोड आवडत असेल तर. कमी गोड आहे आणि छान अशी चव आहे, मस्त तुम्ही एन्जॉय करताल असं मराठमोळं जेवण. आणि यांचं लोकेशन आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊच तुम्ही, आणि कसं कोणकोणते तुम्ही पदार्थ ट्राय करता ते आम्हाला नक्की कळवा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये सांगा. आणि खूप खूप
आम्हाला तर सर्व आवडलेलं आहे जे जे आम्ही ट्राय केलेलं आहे पदार्थ, स्पेशली पुरणपोळी थाळी ते आवडले.
एक नंबर, त्या थाळीचा विषयच नाही.
छान.
नक्कीच ट्राय करा. गावरान थाळी पण ट्राय करा, बट आमच्या दोघांचं पर्सनल रिकमेंडेशन आहे पुरणपोळी थाळी. अं, खूप छान, खूप सुरेख अशी टेस्ट आहे त्याची, मस्त. अं, तर असंच आपल्या चॅनलला लाईक करा, असे पुढचे व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये सांगा.
इन्स्टाला देखील फॉलो करा तुम्ही.
हां, आणि कमेंटमध्ये सांगा की इथं तुम्ही कोणती थाळी ट्राय केली. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
चला बाय.